राज्यात mahayuti ला बहुमत मिळालं, मात्र मुख्यमंत्री कोण होणार, सोबतच मंत्री कोण होणार याची सगळ्यांनाच धाकधूक लागली आहे. त्यात आपल्या नेत्याला मंत्रिपद मिळावा म्हणून कार्यकर्ते आणि नेत्यांनी थेट देवाला साकडं घातलंय. नेत्यांच्या मंत्रिपदासाठी कार्यकर्त्यांचं कसं सुरू आहे देवाकडे लॉबिंग, पाहुयात या खास रिपोर्टमधून.
मुख्यमंत्री पदाचा निर्णय अजूनही झालेला नाहीये. असं असताना आपल्या नेत्याला मंत्रीपद मिळावं म्हणून कार्यकर्त्यांनी चक्क देवाला साकडं घातलंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत आणि अतुल सावे यांनाही मंत्रीपद मिळावं या मागणीसाठी भाजपकडून संभाजीनगरात सुपारी हनुमानाची महाआरती करण्यात आली. तर बीडमध्ये संजय राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद मिळावं म्हणून कार्यकर्त्यांनी थेट तुळजाभवानीलाच पायी जात साकडं घातलंय. तिकडे नांदेडमध्ये भाजपच्या राजेश पवार यांच्यासाठी महादेव मंदिरात पूजा अर्चा करण्यात आली. बालाजी दर्शनासाठी 11 जोडप्यांना घेऊन जाणार, मंत्री होताच कुटुंबासह साईचरणी शिर्डीत येणार, मंत्री होताच कामाख्या देवीच्या दर्शनाला जाणार, मंत्री होताच किमान 2 महिने नॉनव्हेज टाळणार असं साकडं कार्यकर्त्यांनी देवाला घातलंय.
जे खरं आहे, ज्या खऱ्याची भूमिका आहे ते ऐकेल असं मला वाटतं. पण शेवटी माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजीच मुख्यमंत्री होतील आणि एक आश्वासक आणि एक चांगला विकासाचा चेहरा म्हणून मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजीकडे सगळी जनता पाहते.
एकनाथभाई शिंदे हे शिंदे गटाचे मुख्यमंत्री झालेले आहेत, तर ते परत उपमुख्यमंत्रीपद हे घेणार नाही आहेत. त्याच्यामुळं संजय भाऊ राठोड यांना उपमुख्यमंत्रीपद करावं आणि बंजारा समाजाला एक न्याय देण्याचं काम हे युती सरकारने केलं पाहिजे.
दादासाहेबांना म्हणजे आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी साकडं घातलेलं आहे आणि मला विश्वास आहे की शंभू महादेव, देवादी महादेव आमची ही प्रार्थना अवश्य स्वीकार करतील.
मंत्रिपदासाठी देवाला साकडंच घातलं जात नाहीये, तर वेगवेगळ्या ठिकाणी महापूजेचंही आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे मतमोजणीला पूजेत व्यस्त असणारे गुरुजी आता मंत्री व्हावेत यासाठी सध्या पूजा अर्चेत व्यस्त असल्याचं दिसतंय.
सुदर्शन याग असेल, ते इच्छा परिपूर्ती करणारं, उच्च ना पद देणारं, कीर्ती देणारं, त्याचबरोबर नवचंडी असेल, विष्णू याग असतील किंवा अनेक काही तंत्रोक्त देखील काही पूजा असतात, ह्या पूजा देखील यामध्ये अनुषंगाने केल्या जातात.
मुख्यमंत्री आणि मंत्री कोण होणार हे पुढील काही तासात स्पष्ट होईलच. त्यामुळे देवाकडे नेते आणि कार्यकर्त्यांच्या धावाही वाढल्या. त्यामुळे देव कुणाला आशीर्वाद देणार आणि मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. विशाल करोळे, Zee 24 taas, Chhatrapati Sambhajinagar.